तुमची LIC policy mature होतीये का? नमस्कार, मी विवेक गोडसे, LIC agent, मागील 39 वर्षापासून BNI director and trainer आणि तुम्ही बघत आहात आयविवेकगोडसे. तुमची LIC policy mature होत असेल तर लगेच कागदपत्रांची पूर्तता सुरू करूयात. हे 4 महत्त्वाचे डॉक्युमेंट तुमच्या LIC servicing ब्रांचला जरूर दाखल करा. मूळ विमा policy, original policy document, discharge आणि नेफ्ट फॉर्म, तुम्ही अटेस्ट केलेले पॅन आणि आधार कार्ड झेरॉक्स आणि तुमचा रद्द केलेला चेक ज्याच्यावर तुमचं नाव, अकाउंट नंबर आणि IFS code लिहिलेला आहे. LIC तुम्हाला 2 मेसेजेस पाठवेल. पहिला जेव्हा बँक डिटेल रजिस्टर करेल तेव्हा आणि दुसरा जेव्हा तुम्हाला पैसे देईल तेव्हा. तुम्ही भारतीय नागरिक होता आणि आता NRI किंवा FNIO झाला आहात का? तुमची पॉलिसी अजूनही बँकेला असाइन आहे का? काळजी करू नका, आम्ही त्याच्यासाठी वेगळे व्हिडिओ तयार केलेत, आम्हाला जरूर फॉलो करा. तर तुम्हाला डिस्चार्ज फॉर्म हवा असेल तर DM करा DF किंवा DM करा NRI assigned, म्हणजे आम्हाला तुम्हाला त्याचे डॉक्युमेंट्स पाठवता येतील. धन्यवाद.